मी अशीच आहे जशी मी मला पाहिजे होती. दुसऱ्यांचा थोडा कमी पण स्वतःचा थोडा जास्त विचार करणारी. कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातें, कहीं बीत ना जाए रैना. नेहमी हसून बागडून व्यक्त होणारी, तर कधी लहानग्या कारणाने रडणारी. छोट्या छोट्या गोष्टीत खुश असणारी, पण स्वतःकडून मात्र मोठ्या अपेक्षा ठेवणारी. भावनेच्या भरात खूप काही बोलून जाणारी, पण मनात मात्र काहीही न ठेवणारी. नात्यांना जीवापाड जपणारी, तर कधी राग आला तर मागे वळूनही न पाहणारी. आयुष्यात खूप काही हरवून बसलेली, पण जे आहे त्यात समाधानी असणारी. स्वतःची स्वप्न पूर्ण करायला झटणारी, तर ती स्वप्न पूर्ण करायला प्रामाणिकपणे मेहनत करणारी. मी बाबा अशीच आहे, स्वतःला सिद्ध करण्यासाठी वाटेल तेवढी लढणारी. येणारे दुःख, त्याग, संकट या सर्वांसाठी खंबीरपणे उभी राहणारी. Thank you.